नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत गणित इयत्ता 6वी धडा 3 पूर्णांक संख्या आणि त्याचा Saravsanch 8. बघण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला तर बघू काय आहे. उभ्या स्तंभातील संख्यातून आडव्या स्तंभातील संख्या वजा करा, रिकाम्या चौकटीत योग्य संख्या लिहा. उभ्या स्तंभातून आडव्या स्तंभातील संख्या वजा करायची. इथे एक उदाहरण करून दाखवलं त्यांनी. काय हा काय 3 हा उभा स्तंभ आहे आणि 6 काय आडवा स्तंभ आहे. तर 3 मधून 6 गेले तर किती राहतात? ऋण 3 राहतात. तसंच चला तर करू काय, 8 मधून किती 8 उभा स्तंभ आहे, आडवा स्तंभ, त्याच्यातून वजा 6 करायचे आहेत म्हणजे किती येतोय 2. आता आडवा कोण आहे ऋण 3 आणि इथे काय आहे ऋण आणि काय करायचं आहे ऋण 6 म्हणजेच किती होतात ऋण ऋण कधी पण धनच होतोय म्हणजेच किती येणार आहे ऋण 9, ऋण 2 ऋण ऋण 6 म्हणजेच किती होणार आहे ऋण 8. अशा प्रकारे आपण हा पहिला सोडवला. तसंच आता काय आहे 3 3 ऋण 9 करायचा म्हणजेच किती येतोय, विरुद्ध संख्या असतील तर वजाबाकीच होते आणि चिन्ह कोणाचं मोठ्या संख्येचं म्हणून 9 मधून 3 गेले किती राहतात 6 आणि काय ऋण 6 म्हणजेच इथे काय येणार आहे ऋण 6. दुसरं काय दिलंय 8 ऋण 9, 8 मधून 9 गेला किंवा 9 मधून 1 गेला किती राहत, सॉरी 9 मधून 8 गेला किती राहतो 1, पण संख्या कोणा चिन्ह कोणाचं देणार मोठ्या संख्येचं म्हणून ऋण 1 म्हणून इथे काय येणार आहे ऋण 1. तसंच ऋण 3 ऋण 9 दोन्ही पण ऋण आहेत म्हणजेच काय होणार बेरीज होणार, ऋण ऋण बेरीज होते आणि चिन्ह तेच राहतं म्हणजेच किती होतात 9 अधिक 3 किती होतात ऋण 12 म्हणून इथे किती येणार आहे ऋण 12. त्याच्यानंतर ऋण 2 ऋण आणि किती 9 दोघांची पण काय होणार आहे बेरीज होणार आहे म्हणजेच किती ऋण 2 ऋण 9 किती होतात ऋण 11 होतात. इथे काय लिहिणार आपण ऋण 11. इथं दिलेलं आहे काय ऋण 3 घ्यायचे आपल्याला, ऋण 3 ऋण चिन्ह आहे, ऋण 3 घेतला ऋण घेतला आणि ऋण 4 घेतला तर कसं होईल बघा.
इथे खाली चढवतो मी काय ऋण 3 ऋण गुणिले ऋण काय होतोय धन होतोय आणि किती, सॉरी आपला ऋण इथे नाही, हा इथे 3 आहे आणि ऋण ऋण काय होतोय धन होतोय आणि किती 3 अधिक 4 बरोबर किती 7, म्हणजेच इथे किती येणार आहे 7. तसंच 8 ऋण ऋण 4 म्हणजेच काय होणार आहे 8 ऋण ऋण धन आणि 4 आणि इथे किती येणार आहे 12 येणार आहे. इथे किती येणार आहे 12. तसंच ऋण 3 ऋण 3 ऋण ऋण 4 किती येणार आहे ऋण 3 ऋण ऋण धन आणि किती 4 म्हणजेच किती 1. इथे किती येणार आहे 1. तसेच ऋण 2 हे ऋणचिन्ह आणि 4, ऋण 2 ऋण आणि किती आहे ऋण 4, किती होतात ऋण 2 ऋण ऋण धन आणि 4, 4 मधून 2 गेले तर किती राहतात 2, म्हणून इथे किती येईल 2. बघ काय आहे 3, काय आहे इथे येईल 3, 3 ऋण आणि ऋण 5 बरोबर किती येतात इथे सोडवतोय ऋण आणि ऋण 5 बरोबर काय 3 ऋण ऋण धन होत आहे 5 आणि इथे किती येणार आहे 8 येणार आहे. सॉरी कुठे इथे 8, इथे नाही कुठे इथे 8. त्याच्यानंतर हा ऋण 3 घ्यायचा आहे, ऋण घ्यायचा आहे आणि ऋण 5 करायचा आहे, बरोबर किती येतंय ऋण 3 ऋण ऋण धन आणि 5, 5 मधून 3 गेले किती राहतात आपण लिहायचं राहिलं काय ऋण 3 ऋण ऋण 5 बरोबर किती येतंय 2. त्याच्यानंतर कोण आहे ऋण 2 ऋण ऋण 5 बरोबर किती ऋण 2 ऋण ऋण 5 म्हणजेच ऋण 2 अधिक 5 बरोबर किती येतात 3. इथे किती येणार आहे 3. अशा प्रकारे आपण सोडवू शकतो. पुढचा राहिला काय 3 वजा 0 बरोबर किती येणार आहे? 3, म्हणजेच इथे किती? 3. 8 वजा 0 बरोबर किती येणार आहे? 8. ऋण 3 वजा 0 बरोबर किती येणार आहे? ऋण 3च. ऋण 2 ऋण 0 बरोबर किती? ऋण 2च. असं आपण हे सोडवू शकतो. अजून आपण आपलं बाकी आहे किती? 3 घ्यायचं आहे ऋण आणि धन 7. जर मी सोडवलं 3 ऋण गुणिले धन ऋणच होतंय किती? 7, म्हणजे 7 मधून 3 गेले किती राहतात? 4. पण चिन्ह कोणाचं? मोठ्या संख्येचे, म्हणून काय येणार आहे? ऋण 4 येणार आहे. तसंच 8 ऋण धन 7 बरोबर 8 ऋण गुणिले धन ऋण 7, 8 मधून 7 गेला किती राहतो? 1. वजाबाकी सोडणार मोठ्या संख्येचे चिन्ह म्हणजे 8ला धन आहे म्हणून इथे किती येणार? 1 येणार. पुढचं कोण दिलंय? ऋण 3 ऋण धन 7 म्हणजेच ऋण 3 ऋण गुणिले धन ऋण 7 आणि ऋण 3 ऋण 7 किती होतात? ऋण 10 होतात. किती इथे येणार? ऋण 10. ऋण 2 ऋण 2 ऋण अधिक 7 धन 7 ऋण 2 ऋण गुणिले धन ऋण आणि 7 किती येणार? ऋण 9. इथे किती येणार? ऋण 9. पुढचं काय? 3 ऋण 8, सॉरी 3 ऋण ऋण 8, 3 ऋण ऋण का होणार आहे? धन आणि किती? 8, म्हणजेच किती? 11. इथे किती येणार? 11. 8 ऋण 8 ऋण ऋण 8 किती होणार आहे? 8 ऋण ऋण धन आणि किती? 8 आणि किती? 16, म्हणजेच इथे किती येणार आहे? सॉरी ऋण 16 नाही, धन 16. कोण? ऋण 3 आणि ऋण ऋण 8 किती होतात? ऋण 3 ऋण ऋण धन आणि 8. 8 मधून 3 गेले किती राहतात? 5. पण चिन्ह कोणाचं? मोठ्या संख्येचं, म्हणून धन 5. इथे काय येणार आहे? धन 5 येणार आहे. त्याच्यानंतर ऋण 2 ऋण ऋण 8 ऋण 2 ऋण ऋण धन किती? 8. म्हणजे 8 मधून ऋण 2 गेले म्हणजे वजा 2 केले तर किती राहतात? 6, म्हणून इथे किती? धन 6. नंतर 3 3 ऋण ऋण 3 किती येणार आहे? 3 ऋण ऋण धन आणि किती 3 म्हणजेच किती 6. इथे किती येणार आहे? 6. 8 8 ऋण आणि ऋण 3 बरोबर किती येणार आहे? 8 ऋण ऋण धन आणि 8 इथे किती येणार आहे? 11 येणार आहे. आणि ऋण 3 ऋण ऋण 3 ऋण 3 ऋण ऋण धन 3 आणि किती येणार आहे? 3 वजा 3 0. आणि शेवटचं काय राहिलं? ऋण 2 ऋण 2 ऋण 1 सॉरी ऋण आणि ऋण 3 ऋण 2 ऋण ऋण धन आणि किती 3 आणि 3तून 2 गेले किती 1. विरुद्ध चिन्ह आहे म्हणजेच वजाबाकीच करतो आणि चिन्ह कोणाचं? मोठ्या संख्ये, मोठी संख्या कोणा इथे 3, 3ला काय आहे धन म्हणून इथे काय येणार 1. आणि अशा प्रकारे आपण हा Saravsanch 8 सुद्धा सोडवलेला आहे. समजलं असेल शिकवलेलं तर तुम्ही चॅनलला तर सबस्क्राईब केलंच असेल तर मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद.